नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आजचा आपला भाग आहे वाफगाव रोड ते राजगुरुनगर रस्ता आणि आपण पाहणार आहोत गुळणीचा घाट. तर मित्रांनो, ह्या घाटाला मी पहिल्यांदाच आलोय आणि माझ्यासोबत माझा एक मित्र आहे, फक्त चाललोय आता राजगुरुनगर. तर तुम्हाला पहिल्यांदाच पाठी पाहायला भेटली असेल ना राजनगर, राजगुरुनगर तो खेडचा एरिया आहे मित्रांनो. राजगुरुनगरमध्ये खेड. हम्म, तर आता आपण सुरुवात केलेली आहे घाटाला आणि घाटाचा पहिलाच कॉर्नर आला आहे, हॉर्न वाजवा. आपल्या गाडीला हॉर्न असेल तर हॉर्न वाजवा मित्रांनो, कारण समोरची गाडी दिसत नाही. आणि बघा आली मोटरसायकल. आणि आता आपण टर्न घेऊन पुढे निघालोय. तर मित्रांनो कसं आहे, घाटामध्ये ना आपल्या गाडीला हॉर्न असला ना, ओव्हरलोडची गाडी असली, दुसरी गाडी आली तर हॉर्न वाजून आपल्याला निघता येतंय. आमच्या गाडीला हॉर्न नाही, ती गोष्ट अलग आहे हो, पण तुमच्या गाडीला तरी हॉर्न पाहिजे. आम्ही पुढच्या वेळेस टाकून घेऊ नक्की, कारण आम्ही हॉर्न वाजवीतच नाही. तर मित्रांनो, राजगुरुनगरला जात असताना हा घाट लागतोय आणि ह्या घाटामध्ये एक गुहा आहे. ती छोटीशी गुहा आहे मित्रांनो. ती छोटीशी गुहा कोणत्या टर्नला आहे ती पण मी दाखवणार आहे तुम्हाला. अं, रस्ता थोडासा खराब आहे, खूप अंग दुखायला लागला आहे आज. अंग म्हणजे दिवसभरचा प्रवास करून आज मी ह्या रस्त्याने आलो आहे. म्हणलं चला तुम्हाला पण हा रस्ता दाखवावा, आजचा रस्ता कसा आहे. कारण मित्रांनो इकडं शिरूर तालुका लागतोय वाफगाव साईडला आणि इकडं लागतोय आंबेगाव तालुका. तर नाही, खेड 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 तालुका आहे मित्रांनो, सॉरी खेड तालुका आहे इकडं. तर जुन्नर तालुक्याच्या साईडला रस्ते खूप छान आहेत, परंतु ह्या भागातले रस्ते आणि अकोले तालुक्यातील रस्त्यांची गणती जर केली तर जुन्नरच्या रस्त्यांच्या बदल्यात खूप हे कमी आहेत, कारण इकडे रस्त्यांची थोडी खराबीच वाटते मित्रांनो.
बसला का? दोन मोटर गेला.
तर रस्ता थोडा बारीक आहे, पुढं खेड तालुका आहे, तालुक्याच्या ठिकाणाला जात असताना सुद्धा रस्ता छोटासा आणि थोडासा नादुरुस्त आहे.
लगेच तारला हे कर ना, तारला लगेच फिट करून टाक. त्या पिशवीत टाका.
मन थोडंसं खालीवर करतंय मित्रांनो. आणि घाट उतरून आता आपण जस्ट खाली उतरत आलेलो आहे सपाटीला. आणि मित्रांनो काय ह्या घाटात जंगल आहे थोडंसं, आणि रात्री खूप अवघड राहतंय मित्रांनो. रात्रीचा नेमका व्हिडिओ मी याच्यात टाकला नाही, नेमका आम्हाला वाघ भेटला होता हो. खूप आमची आहे ना म्हणजे अशी चलबिचल झाली का मी म-, अंगाला माझ्या काटा नाही आला, पण मित्राच्या अंगाला काटा आला. मला मग त्यांनी सांगितलं अरे वाघ आहे. म्हणलं थांब थांब माझ्याकडे टोकरी आहे जरा, म्हणला मला साईडला काढू दे. अरे ते वाघ त्याचा व्हिडिओ काढता नाही आला मित्रांनो. आम्ही धूम ठोकली आणि पुढं म-, मोटरसायकल जोरात काढून नेली. नाही तो पण व्हिडिओ टाकला असता, पण जाऊ द्या, रस्ता तरी तुम्हाला दाखवता आला कमसे कम. आता हा दिवसाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, पण आम्हाला रात्रचं वाघ भेटलेला बरं का.
त्याच्यामुळं तो व्हिडिओ नाही काढता आला. व्हिडिओ काढत होतो पण फोनच्या नादात मी परत तो कॅमेरा जरा बॅक केला आणि फोनवरती बोलत बोलत पुढे गेलो, वाघ भेटला. नाहीतर हा व्हिडिओ इंटरेस्टिंग झाला असता मित्रांनो, थोडंसं मजा आली असती. पण मित्रांनो आपण घाट उतरून आत्ता खेडच्या आसपास जवळ आलेलो आहे. पाठीमागं हे गाव आहे, त्या गावच्याच नजदीक आहे आणि पुढं लगेच ब्रिज ओलांडला का खेडमध्ये घुसतोय. परंतु तो खेडचा छोटासा पुलाजवळचा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे पुढं, तो तुम्ही पाहिलाच असेल, कारण तिकडं रस्ता चांगला आहे. इकडं सिंगल गाडी म्हणजे एक मोटरसायकल आणि एक मोठी गाडी जाऊ शकते एवढा रस्ता आहे. आणि आता पुढं गाव आहे, गावातून गतिरोधक खूपच. तुम्ही पण आला तर रात्रस जर आला तर गतिरोधक आहेत म्हणून गाडी सावकाश चालवा, नाही तर तुम्ही पण पलटी होणार, शंभर टक्के गॅरंटी देतो. खूप मोठाले गतिरोधक आहे तिकडं आणि उंच गतिरोधक आहे, गाडी टाप दिशी उडते. आता काय सांगावं का आमच्या गाडीची काय हालत झाली इकडं. जशी गाडीची हालत झाली तशी आमच्या कमरांची पण हालत झाली. आणि अशी हालत जर झाली तर मित्रांनो गाडीवर बसायला नको नको होती. आता मित्राचा कदाचित भंगडंताचं ऑपरेशन करावं लागतं काय, ते बसून बसून त्याचे <laughs> खूप अवघड परिस्थिती झाली मित्रांनो. हा अहो रोज रोज गाडीवर बसायचं म्हणलं मित्र पण त्याची हालत खराब झाली. कधी तो ड्रायव्हर कधी मी ड्रायव्हर, गाडी एकच हो. तुम्ही बघा आपल्या <laughs> गाडीला आहे ना, आपल्या गाडीला होल होतं, तुम्ही आरशात पाहू शकता आपल्या गाडीला होल होतं. आपली गाडी ओळखू याला अवघड नाही त्याच्यामुळं. आणि हां आपल्या गाडीला आहे ना पाठीमागं बघा नव्याण्णव ब्याऐंशी नंबर आहे आपल्या गाडीचा, एम एच सतरा नव्याण्णव ब्याऐंशी. लक्षात ठेवायची, कुठेही गाडी दिसली ना समजून जायचा का दादांची गाडी आली. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? अहो खेडला यावं, मजा करा, जाऊ द्या मरू द्या, रस्ता जरी खराब असला ना धासधूस धासधूस आपली गाडी घेऊन यायची, एन्जॉय करायची. चला आपल्या व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही मित्र, शेअर करायला विसरायचं नाही. आणि कमेंट बॉक्समध्ये ना तुम्हाला कसा वाटला रस्ता कमेंट केल्याशिवाय सोडू नका मित्रांनो. आणि अनिलला पण ना थोड्या शुभेच्छा द्या, अनिल माझ्यासोबत कायम असतोय, अनिलला थोडंसं चांगल्या कम चांगल्या गोष्टी बोला. हा एवढं बोलतो मित्रांनो, थांबतो. जय महाराष्ट्र.